ईडीची धाक दाखवून ज्या काही कारवाया सुरू आहेत त्या सुरू आहेत, आमचा त्यांना विरोध नाही आहे. मात्र देशमुख कुटुंबीय या विद्यमान लोकप्रतिनिधीच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यासाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करत आहे. त्या याचिकेनंतर पोलीस प्रशासनावर, विद्यमान लोकप्रतिनिधीवर ताशेरे ओढले जात आहेत आणि या ताशेरे ओढल्यानंतर लोकप्रतिनिधींना कुठेतरी भीती वाटते, म्हणून ईडीचा धाक दाखवून बळजबरी करून ब्लॅकमेलिंग करायचा आणि या कुटुंबियाला त्रास देण्याचा जो काय प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नाचा षडयंत्राचा भाग म्हणून आम्ही सर्व खटाववासीय हुतात्मा नगरीत त्यांच्या पाठीशी आहोत आणि या घटनेचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. देशमुख कुटुंबियाच्या किंवा आबांच्या कुटुंबियामागे आम्ही सर्वजण खटाववासी एवढ्या ताकदीने उभा आहोत की तुम्हाला या पुढच्या काळात घाबरायची गरज नाही. कारण खऱ्या अर्थानं या विद्यमान लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये लढणं काय असतं ते तुम्ही आम्हाला दाखवून दिलंय आणि तुमचा हा वारसा हा खटाव तालुका पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के आरेला कार्य केल्याशिवाय सोडणार नाही. काल तुम्ही आला नसता तर काल ईडीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हुसकावून बाहेर काढायची तयारी आम्ही केली होती. केवळ तुम्ही विनंती केली म्हणूनच आम्ही काल बाहेर निघालो. या पुढच्या काळामध्ये कुणीही घाबरायची गरज नाही. आरेला कार्य केल्याशिवाय ही व्यवस्था मोडीत निघणार नाही. मला सांगा, जर यांची न्यायप्रविष्ट बाब आहे, सरकारच्या विरोधामध्ये किंवा लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये लढाई चालू आहे, याचिका सुरू आहे, अशा काळात कुटुंबियाला त्रास देण्याचं, ब्लॅकमेलिंग करायचं, मनस्ताप करायचं हे कशाचं द्योतक आहे? भावानो, या कुटुंबियानं या पुढच्या काळामध्ये कुठल्याही हालचाली करू नयेत. यांनी विद्यमान लोकप्रतिनिधी विरोधामध्ये भूमिका घेऊ नये, असलेले पुरावे पुढे आणू नयेत, जेणेकरून त्यांना अडचणी होतील ही भीती वाटली म्हणून या कुटुंबियाला त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही चिंता करू नका. संपूर्ण खटाव आणि मान, मी सकाळी जेव्हा राजू शेट्टीशी बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितलं गरज पडेल तर मी सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होतो, पण चिंता करायची गरज नाही. भावानो, आपण या कुटुंबियाच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहिलो पाहिजे. नाहीतर आज देशमुखांची वेळ आहे, उद्या या देशमुखांची वेळ आहे, परवा या देसाईची वेळ आहे, तेरवा दिवशी या देशमुखांची वेळ आहे आणि दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसानं, महिन्यानं पुन्हा सर्वसामान्य नागरिकांच्या माझ्यावर सुद्धा वेळ आणायचा प्रयत्न केला जाईल. यापूर्वी सुद्धा त्यांनी असे प्रयत्न केलेले आहेत. भावानो, मला एवढंच सांगायचं आहे, लोकप्रतिनिधी कसा असावा तर परवा दिवशी आम्ही अब्दुल सत्तारांच्याकडे गेलो होतो, हजारोच्या हजारो मतदार त्यांच्या भेटीसाठी आसुसलेला होता. तो लोकप्रतिनिधी त्या लोकांच्या मध्ये मिसळून त्या लोकांना सहकार्य करायची भावना व्यक्त करत होता. मात्र इथली व्यवस्था वेगळी आहे आणि म्हणूनच येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये काय कारनामे करायची ते आपण करू. मात्र आता आपण या देशमुख कुटुंबाच्या बरोबर राहू आणि या देशमुखांना न्याय मिळेल तोपर्यंत आम्ही त्याची पाठ सोडणार नाही. तुम्ही असाच ताकदीनं लढा पुढे न्या. आम्ही महाराष्ट्रातले तालुक्यातले, मानमधले सर्व लोक तुमच्या पाठीशी आहे, घाबरायची गरज नाही. म्हणून दिलासा देण्यासाठी या ठिकाणी आलो. तुम्ही चिंता करू नका. तुम्ही लढण्याचं दिलेलं बळ पुढच्या काळामध्ये शंभर टक्के या क्रांतीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच येणाऱ्या नऊ ऑगस्टला आपण काहीतरी निर्णय घेऊया. हुतात्म्यांची नगरी आहे, नऊ ऑगस्टला चले जावचा नारा दिला होता. कदाचित या नऊ तारखेला सुद्धा आपण सगळ्यांनी ठरवून काहीतरी एक भूमिका घेऊ आणि चले जावचा नारा देण्याची व्यवस्था करायची असेल तर करूया, एवढीच भूमिका मांडतो. आणि पुन्हा एकदा घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. गरज पडेल तर आम्हाला हक्क मारा, आम्ही सुद्धा तुमच्या लढाईमध्ये सहभागी होऊ. धन्यवाद.